का हो, का हो?
तिकडे बंद करा.
हे आहेत पेशंट.
हा?
तांदूळ सोडून आपण दुसरं काय लावलंय?
अरे पण ते भुईमुगची रोपं आपल्याला समजत नाही.
मग कशी असतात? किती पानं असतात त्याला?
ते ह्याचे पानं कशाची मोजत नाही.
मग ह्याचे म्हणजे काय ह्याचे?
मेथीच्या की पानं असतात त्याला.
हे गप नाही यार.
हे पोरा, तू काय बावळट आहेस की रे?
तू बावळट.
हे का? तू पण मस्करी कसली करतो?
किती दूरचं आहे.
वसळ भरून.
आणि जंगले वाचले तर.
Hello guys, welcome back to our new vlog. कसे आहेत सगळे? टकाटक ना? होप्स सगळे टकाटक असतील. आजच्या व्लॉगची सुरुवात केली आहे मी, कारण आज जरा हे बाहेर गेलेत, संध्याकाळपर्यंत येतील आणि संध्याकाळी ते आपल्याला कंटिन्यू होतील, तोपर्यंत तर आम्हीच करू व्लॉग. आज मी एकटीच आहे, आज दीदी पण नाही आहेत, सगळे आहेत तिकडे. आज सकाळी ते लवकर गेले असल्यामुळे मलाच माझी मुसली तयार करायला लागली. त्यात करण्यासारखं असं वेगळं काही नाही आहे, फक्त त्याच्यामध्ये टाकायचं आहे, दुधात मिक्स करून खायचं आहे, पण ते दुसऱ्यांनी बनवलेलं जास्त छान लागतं म्हणून. सो आत्ताच माझी देवपूजा झाली आणि बरेच दिवसापासनं म्हणत होते मी काहीतरी स्पेशल करूया. स्पेशल असं काही नाही, डोसे बनवते, कारण की 2 दिवसापासून सगळ्यांच्या तब्येती बिघडल्यात, त्यांच्या सगळ्यांची टेस्ट गेले, तर त्यांची टेस्ट परत आणण्यासाठी मी आज डोसे बनवते. बघूयात त्यांची टेस्ट परत येते. सो गाईज, मी ते तवा तापत ठेवला आहे, आता बघूयात कसे होत आहेत डोसे. भांडं तर कमी पडतंय. त्याला मोठं पळी हवी, हे छोट्या पळीमध्ये काय होत नाही आहे. तरी पण माझा नकाशा जरा बदलतोय. आणि माझं जे बॅटर आहे ते पण थोडंसं जाड राहिलं असं वाटतंय. मिक्सरमध्ये जास्त बारीक नाही झालेलं. बघूयात.
तव्यात तर झालंय, फक्त मला नीट बनवता नाही आलेले. काहीतरी मध्येच जाड मध्येच पातळ असं केलंय. असो. हां, हे छान वाटतंय इथून. डोसा एकाच साईडने पलटायचा असतो. मी दोन्ही साईडने भाजून घेते पहिले. सो गाईज, माझे आता डोसे बनवून झालेले आहेत आणि मी आता चालले घेऊन तिकडच्या फ्लॅटवरती. तिकडे गेल्यावरती मला सरप्राईज देणार आहेत असं वाटतंय मला, कारण की मला असं वाटतं त्यांनी काहीतरी छान असं बनवलं आहे सासूबाईंनी. सो बघूया त्यांनी काय बनवलं आहे ते. Let's go. So आपण चाललोय आता तिकडच्या फ्लॅटवरती.
हे नाही हो.
का हो, का हो?
अहो, तिकडे बंद करा.
हे आहेत पेशंट, आजारी पेशंट आहे.
हा, आजारी पेशंट.
त्यांना हे स्वतः डॉक्टर होणार आहेत आणि स्वतःच पेशंट झाले. का होते तुम्हाला?
आता एक डिशभर आप्पे खाऊन झाले.
ताप लागला. कमी खाल्ले हो, देत नाहीत मला खायला.
कमी खाल्ले
अहो, डिलीट करा पहिले, परत या.
नाही काय?
मी शॉर्ट्स वरती आहे.
असू दे.
नाही नाही नाही, आता हे तर पहिले टाकणार.
हा, पेशंट आहेत ते.
मी डिलीट करीन ना आता, मी डिलीट करणार आहे.
नाही. अरे पेशंट झोपलेत की नाटक करतायत?
आता खाऊन घेतो.
हसतायत हळूच. अरे उठा, वाजले किती?
मोबाईल आणला होईल. बघू शकत का?
तुम्ही आलात?
अरे किती वाजले? तुम्ही उठताय कधी, येताय कधी?
वाजले किती? आंघोळ कधी करणार?
आमचं बघा सगळं आवरून कसं रेडी मध्ये.
तुम्ही आलात कधी?
तुम्ही उठला नव्हतात ना तेव्हा मी इथे टच झाले.
काय म्हणताय?
मग तू कुठे आहे?
मी काय बघा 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 कसे बनवलेत आज.
डोसा बनवलाय तो कुठे आहे? बघू काय डोसा आणलाय तो.
सासूबाईंनी स्पेशल आप्पे बनवलेत.
आप्पे बनवलेत
चार डोसे आणले, चार
वा
खास
कोणाला पुरणार?
छान.
नाश्त्यासाठी.
चार कोणाला पुरणार?
नाही बघा ना, पहिल्यांदा गेलेत
काय?
डोसे.
छान झाले, छान झाले.
ह्यांनी बघायच्या आधी छान झाले.
त्याला माहिती आहे त्या
ते काय झालं
नाही नाही झाले.
हा
माहितीये का?
ए नाही, चांगले झाले.
ऑस्ट्रेलिया, पाकिस्तान, इंडिया कुठे आहे?
इंडियाचं नाही जमला.
नाही जमला काय? असं कसं कोणाला जमत नाही तो.
इंडियाचं
तो जो बॅटर आहे ना तो जरा असं घट
काय केलं सामान काय
रेडीमेड आणलेलं काय?
झाला नाही. काल रात्री भिजत टाकला, बोलली आज सरप्राईज देईन. पण यांनी मम्मीनीच मला सरप्राईज दिला.
द्यायचं डायरेक्ट.
मग हे तुम्हाला माहित नव्हतं?
नव्हतं,
याच्यासाठी मला कॉन्टॅक्ट करायचा असतो.
तुम्ही घरी नव्हतात.
पण फोन करायचा ना, फोन आहे माझ्याकडे.
तुम्हाला माहिती होतं का आज सकाळी?
नव्हतं.
ही एवढे लवकर येणार ती पण माहिती नव्हतं आम्हाला.
कोण?
का आलात?
मी 6 वाजता उठले. 6 नाही, 5 वाजल्यापासून जागी आहे मी.
का
तिला झोप लागली नाही.
झोपच लागली नाही.
काय होतं, काय बोललात मम्मी?
आज मिसळ बनवायची ती रात्रीला.
आज असा बेत होता रात्रीचा, मग फिसकटला बेत.
बेत होता. पण हो, काय म्हटले आप्पे बनवायचे.
प्लॅन प्लॅन चेंज केला त्यांनी,
दीदी नव्हती
प्लॅन चेंज केला.
आप्पे बनवले.
आणि घरी पण कोण नव्हते ना सगळे
दीदी नव्हती म्हणून.
हा,
इकडे तिकडे, म्हटलं आता राहू दे.
दीदी नव्हती असं सांग ना.
पण दीदी तर आले, दादा नाहीये म्हणून.
आता आली. हा, भेदभाव.
अरे केल्यावर सगळे असले होते बरं वाटतं.
आज सगळे पण घरी कसे काय?
सगळे नाही, सगळे आजारी आहेत.
आणि पेशंट आहेत सगळे. म्हणून म्हटलं खाऊन घे. पहिला भरवून गेलं तर चांगलं. लगेच केलं नाही, आम्ही गप्प बस खातोय आम्ही.
का का गप का बसल्या? आणि आमची बघा दीदी का बघा किती आहे. अख्खी कढई घेऊन बसले कढई.
आत्ताच एकच खाते. हो, चौघीमध्ये ते.
ती बघा 10 जणांची चटणी घेऊन बसले चौघी.
चौघी मिळून खातोय आम्ही.
मग ह्या काय प्रत्येकाला सेपरेट आहे.
चटणी Separate separate.
चटणीचा हे वेगळं.
So guys, आत्तापर्यंत जो काही व्लॉग होता तो मॅडम आणि दिदीनी केला होता कंटिन्यू. त्यांनी काय केलं हे मी बघितलं नाही. काय केलं होतं तो तुम्ही?
डोसा.
डोसा. सो डोसा आणि आप्पे काहीतरी बनवले होते त्यांनी. मी गेलो होतो बाहेर. सो बाहेरून मी आलो आणि आता मॅडम गाडी काहीतरी इकडे काढता येते. काय काढता बाय हो? भूक लागली तुम्हाला?
हो, खाकरा.
खाखरा? हे काय असतं खाखरा?
हो, तुम्ही जसं कधी खाल्लंच नाही.
अरे कोणतरी फोडलं.
आपणच फोडलं, मीच फोडलेला मगाशी त्या दिवशी. दीदी आणि म्हणजे दीदी आणि मी
हां काय मग आपण काय म्हणतेस, माझ्यावर नको नाव टाकूस. हां तेच म्हणते, माझ्यावर काय, मी नाही खाल्ला खाकरा कधी. खाकरा बिकरा खाल्ला नाही मी कशाला खाऊ खाकरा बिकरा?
कधी नाही खाल्ला? खोटरडे. हो हो हो, खाऊन दमलात बघा.
नाही का बाई, चांगला लागतंय.
चांगला लागतोय मसाला खाकरा.
पापड तर लागते. कोण कुठला आहे? गुजरातचं आहे ना हे खाकरा? मोदींनी फुकट वाटलाय का खाकरा गुजरातचा?
नाही अजून काय.
मग त्याच्यात पंजाबचं नाव का? पंजाबी.
पंजाबी पावभाजी खाकरा.
अरे पावभाजी सोबत खायचं आहे. चलो चलो पावभाजी.
जा पावभाजी घेऊन ये.
पावभाजी घेऊन या, बनवा. काय बनवूया?
काय पावभाजी? आज काय वार आहे? सगळे घरी असेल तर ठीक आहे करायला.
दे ना, मस्त लागला, टेस्ट छान आहे. पंजाबी पावभाजी खाकरा. टेस्ट आहे. सासूबाईंना भेटायला तर जाऊ, चहा बनवली असेल तिकडे, इकडे नको बनवू चहा आता.
त्यांना घेऊन जरा बाहेर जाऊया, जाऊया बाहेर फिरूया थोडं.
चला मग जाऊया. सासूबाईंना पण घे खायला, इथेच एकटी खाऊन घेतेस पहिली.
आहेच ना. नाही, त्यांचाच उपवास आहे.
आणि तुझा नसतो उपवास? सासूबाई म्हातारी झाली तरी उपवास धरते.
मला दे थोडा.
खाली पाडताय.
किती कंट्रोल गाईज, एवढी कंट्रोल करते. आता हे ऑफ कॅमेरा असतं ना आणि हे असं माझ्या हातातून खाली पडलं असतं, इथे भोकाल आला असता, भोकाल अक्षरशः अग्निज्वाली अशा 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 ह्या झाल्या असत्या, काय त्या लाई लाई झाली असते अंगाची लगेच.
काही हो हो
मीच आहे म्हणून ऑफ कॅमेरा सहन करतो.
खा. हा काय
तुरटुरे मला वाटलं संपले.
काय शोधत?
ए ते खाकरा मला जास्त नाही आवडला म्हणून तुरटुरे.
हो हो, तुम्ही तर काय खात नाही.
ए माझ्या नावावर ढकललं, नुसती पवनचक्की चालू, तोंडाचा पट्टा कुरुम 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 कुरुम.
हो. हो, कामावर गेलाय.
कुठे चाललाय तुमचा मोर्चा?
साहिलची हाय
मोर बघायला.
हा
आम्ही भाजीला जातो.
मोर बघायला.
मोर बघायला? रोज बघतेस घरात मोर तरी पण.
हा.
मोर आत्ताच गेला बघ, इथं होता,
कुठं?
कुठे होते?
इथं इथं समोरच होता आंब्याशी. हा हो, आता या सगळ्या म्हाताऱ्या बायका बघत होत्या, गेल्या सगळ्या तिकडं.
एवढ्या जवळ कुठं?
इथे इथंच होता समोर.
काय म्हणता?
तो म्हटला एक आहे ना इथं, <laughs> फक्त त्याचा पिसारा नाही आहे.
ही कसली रोपं आहेत रे?
हां मखमलीच
नाही नाही, भुईमुग अशी असतात.
भुईमुग आहे, भुईमुग.
ती पण भुईमुग काय सांगते बघ की, मी सांगितलं म्हणून ती भुईमुग सांगते 2 दिवस लागायना. <laughs> तू
कोण? ए चल, मी माझं माझं सांग.
भुईमुग अशी असतात?
तू शेतात लावले?
<laughs>
अरे पण ते भुईमुगची रोपं लावाय
नाही, तुम्ही शेतात लावलेत काय?
तांदूळ सोडून आपण काय लावलंय काय दुसरं?
कशाला पाहिजे? हा, अरे पण ते भुईमुगची रोपं आपल्याला समजत नाही.
तांदूळ सोडून आपण दुसरं काय लावलंय? कशी असतात,
हा, कसे असतात?
ते ह्याचे पानं कशाची मजबूत नाही.
किती पानं असतात त्याला? मग ह्याचे म्हणजे काय ह्याचे?
मेथीच्या पानासारखी मऊ पानं असतात त्याला.
हां
मेथीच्या पानांसारखी पानं असतात, मोठी असतात. आपले आजोबा करायचे ना.
भात बघ यांचा अजून लावायचा आहे, कधी लावायचे हे भात?
लावायचं मग तेच म्हणते, भात मोठं कधी होणार?
पण यांच्याकडे आता पाऊस पडणार आहे अजून
आव्हान वाढतच नाही त्यांचा.
आतमध्ये काहीतरी लावलंय.
हळूहळू, त्याच्यामुळे
इकडे पाऊस पडेल, त्यांच्याकडे पावसाची गरजच नाही बघ, एवढी मोठी मशीन आहे समोर.
वहिनी, आता तुमचा क्वेश्चन ह्यांना सांगा तुम्ही. तुम्ही भात कशाला असं हे काढून लावूच नका, असंच ठेवा म्हणा, डायरेक्ट कापू.
बोरिंगचे पाणी बघ किती आहे.
घटका ह्याच्यात मध्ये काय होणार आहे?
तर काय झालं, वहिनींना सांगू ना डायरेक्ट कापायला.
हे काय चहाची पात आहे गवतीच्या की काय आहे ही?
कुठं आहे हे?
हा,
गवतीचे आहे.
मग ते काढत नाहीत काय?
मला पहिला वाटलं होतं हत्ती कसं आहे.
तुझ्यासारखं दिसतोय.
लावायला देतील, देतील लावायला, मागायची ते भात काढायतील ना.
हां
आळूची पानं पण लावली.
हे लावणार कुठं ते?
काय कुंडीत लावायची.
कुंडीत?
हा,
कुंडीत काय काय लावशील आता?
सुनबाईला सांग आता कुंडीत लावायला. सुनबाई कढीपत्ता जगवला नाही तर <laughs> गवतीच्या जगवेल.
कढीपत्ता एवढा मोठा आणलेला, तो कसा राहील?
कसं
छोटासा पाहिजे.
भांडी घ्या ना, भाजी आणा.
बरं चला, आपला मोर्चा घेऊन जाऊया का खाली मार्केटकडं?
चला पैसे आणले.
हां
एक दिवशी ना असं भाजी बघत जायचं होतं.
भाजी बघत मग चल, एक दिवशी कशाला, आत्ता चल.
हा मी नाही, आता इथे कुठे भाजी आहे, भाजीला जायचं आहे.
कसली भाजी बघायला जाते तू?
कसली भाजी बघायला जायची तुला?
अरे ह्या मल्यातून असं फिरत फिरत यायचं.
मळा बघायचं.
मला बघायचं आहे.
हा
मग हा काय इथनंच जातात की, आम्ही त्या दिवशी इथनंच गेलो होतो कांदा आणाय. हा रस्ता आहे हा इथनं.
हा, कसं काल संध्याकाळचं जायला पाहिजे होतं.
ते तिकडं गाव आहे आतमध्ये.
आले माणूस गेला तर मोराची अंडी बघा तिथं, तिथंच त्या कोपऱ्यात.
पाहुणे आले घरा.
हाय गाईज, खूप दिवसांनी भेट.
खूप दिवसांनी कटारिया.
अरे इकडे कुठे रे
मी इकडे तुम्हाला भेटायला.
आम्हाला भेटायला म्हणजे हे तनिष पार्क माहिती आहे ना तुला? तनिष पार्क 14वा फ्लोअर माहिती आहे ना? कुठलं घ्यायचे? फ्राय घ्यायचे की स्टीम घ्यायचे?
हा
कुठे गेल?
फ्राय घ्यायचे की स्टीम?
स्टीम 60 वाले
फ्राय घ्यायचे.
येणार आहेस तू, सांग काय पण.
मी फ्रायवाले नाही खात. हां
स्टीम वाले, स्टीम वाले,
हां,
एवढ्या प्रेमाने बोलताय.
स्टीम वाले.
स्टीम वाले का?
स्टीम पनीरची.
हां, पनीरवाले. हां, एक प्लेट का?
मम्मींचा उपवास आहे. उपवासाचे मोमोज नाही आहेत का?
उपवासाचे मोमोज नाही आहेत मम्मी. उपवासाचे मोमोज खाणार का
तू माझं बरोबर होतस.
दीदी तुमचा डाएट आहे.
माझं मी यांच्यासाठी आणलंय.
यांच्यासाठी मम्मींचा उपवास आहे.
मम्मा? ये रे बाबू.
धर ना
मम्मी काय झालं तुला? अरे मस्त आहे रे.
वहिनी तुम्हाला.
मी खाते, तुमचा डाएट आहे पण. नाही
घेऊ ना
मला नको.
मंचुरियन कोणासाठी? दीदीसाठी?
या.
माझं काय घेऊन बसलाय? सगळं माझ्याच हातात काय देताय तुम्ही? वहिनी घ्या.
डाएट चालू आहे आपला.
अरे एका प्लेट मध्ये किती खाणार आहे?
आम्ही सगळ्यांना थोडं थोडं खाणार.
पण तू झोपून उठलेस आता,
नाही, मी झोपलीच नसेल.
मग काय करत होती? टीव्ही बघत होती, मोबाईल बघत होतीस?
मोबाईल.
सुख का नाही घेतलीस तू? घ्या ना तुम्ही काय.
कोणता
हॅलो
कोणता हवाय
कसली अंडी पाहिजे बघ की कुठली
आता ते मला नाही पाहिजे.
तुला हे घेऊ कुल्फी मलाई.
घे घे, हा घे.
हा एकदम.
हा आपण सगळे तरी मला पाडायला. अक्षरशः खाऊन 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 थकले मी.
तुम्हाला काय हवंय अजून? आणि आता पाणीपुरीच्या इथे आलात.
पाणीपुरी मला नकोय, सागरला हवे.
किती आले?
तुम्हाला लागणार पाहिजे देऊ?
नको.
नको, हा एन्जॉय.
उपवासाचं आईस्क्रीम.
मला मम्मी तुझी सायकल हवी. मला नकोच आहे.
नको?
तोपर्यंत ती वितळते.
टेस्ट करून बघताय काय?
मला म्हणतील हा कधी पण बघा खातच असतो.
मला पण नकोय, मी टेस्ट करून बघते.
बघून बघतोय. थांबला थांबला.
इथेच थांबले.
कसं बघितलं आपल्याला?
मग आपल्याला बघितलं म्हणून थांबले ते.
मी आईस्क्रीम खातेस म्हणा.
तुमच्यासाठी पाणीपुरी.
थंडीत ना आईस्क्रीम मध्ये.
उपवास आहे ना?
उपवास आहे.
अजून एक दे ना.
काय आहे पाणीपुरी? नको मला.
काल खाल्लीस ना?
नाही, मी तिथे खातो.
खाऊन आलाय?
जातो. रगडा चुकीचा होता तुझा त्या दिवशीचा. मग
यांना चुकीचा बनवला, तिखट टाकला.
ह्यांच्याकडनं प्रोसिजर घेऊया का आपण?
नको.
नको.
चांगला आहे चांगला आहे करून खाल्ला म्हणजे त्या दिवशी मस्त झालं मस्त झालं.
ते वाटण वगैरे होते ना त्याच्यामुळे.
दुसरीकडनं
मम्मी काय घेते? काय घेतलीत भाजी? काय हो?
भेटतील काय?
कोबी, शिमला मिरची, वांगी, टोमॅटो आणि काय
काय घेतली बाबू? शिमला पण घेतली
पालक,
हे बाकी तू
पालेभाजी घेतली ना? मिरची आणि
बटाटे बघ मग त्याच्यात चांगले आहेत काय?
द्या ना ते 60 तुला द्या.
हे लय
होय?
आहे तेवढं सुट्ट्या
हा हाय 10 नाही 50.
किती पैसे आणलेस मम्मी?
150 रुपये.
150 रुपये दे का? तुझा पोरगा मॅनेजर आहे आता.
अरे 10 सुट्टे आहेत. तीच घे ना मग, कशी डझन आहेत ते?
गेल्या 10 केले बाबा.
तू काय खाऊन आलास एकटा एकटा? हा,
पाणीपुरी, मस्त मस्त पाणीपुरी होती.
दातात अडकले ते बघ शेव.
पोरांना घ्या काहीतरी खायला. पोरांना नाही घेतला?
पोरांना
हा, स्वतः फक्त खाताय, पोरांना नको काय?
तेच त्यांना म्हटलं की आई काय
हे गप नाही यार.
हे पोरा, तू काय बावलटच की नाही ये वेडा आहे का हे?
तू बावळट.
तू पण मस्करी कसली करतो?
ती करताय.
तू असं भरून
आणि जंगलात वाचलं तर सारखा सारखा.
चला ना आता. आता काय तुम्ही
किती असं राहिलं तरी असतंच.
अजून तुमचे बटाटे पण घ्यायचे राहिले. मग काय घेतलं तुम्ही भाजी मागात बसून? मग बटाटे का ठेवले हो घ्यायचे?
मेथी, पालक नाही, तिथे चांगली नव्हती.
चांगली नव्हती. सो गाईज, फायनली आम्ही पोहोचलो आहे बिल्डिंगमध्ये. सो आता भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग थोडासा छोटा झाला असेल, सो आपण उद्या मोठा बनवू. सो चलो, bye bye, take care, good night, take care, bye.